ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, तळ्यात, ए राहू दे राहू दे राहू दे, तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात बोललं की पाठीमागं उडी मारायची. एका वेळेस दोन्ही पण पाय टाकायचे. आलं लक्षात? मागे फुगे वाटायला चालू करा, समाधान फुगे फुगवायला लावा मागच्यांना. ओके, आदेश. हां, गेम कसा आहे? अ लक्ष द्या इकडे. तळ्यात म्हणलं की मळ्यात, चुकलं की तळ्यात. रेडी? अ रेडी का सगळ्या? रेडी? तुम्ही इकडे आओ, इथे या. दोघीले बडबड बडबड करतात आहे, गपच बसना गेले. रेडी? अ रेडी का? तळ्यात आले सगळ्या, मळ्यात. हा रेडी? तळ्यात. ते खाली सोडा, कसं दिसतंय? काय काय शिकवायचं तुम्हाला? रेडी? हा, मळ्यात. इथून खाली जावा अशाच. चलो रेडी? मळ्यात. इथून खाली जावा. चला स्वाती, स्वाती ये. चला चला चला, लगेच वेळ घालवायचा नाही. बसून घे. आऊट झालेलं खाली पाठव. हां रेडी? कसला परिवार? कापडणी काय?
कापडणे.
कापडणे. रेडी? मळ्यात. चला बसून घ्या. रेडी? अगं पिल्लू इथे आहे, समोर उभार आणि आऊट झालेले पाठव. जा पुढं, इथं जाते कोपऱ्यात. रेडी? तळ्यात, तळ्यात जावा.
तुम्हीच आउट केलं मला.
आमची आजी म्हणली कापडणे वहिनीला आऊट करून ये. हां गेले लगेच. तुम्ही दोन चार चेंगरवतो आज बाउन्सरच. सर का इकडं. हां वहिनी कुठं राहते तुम्ही?
टाकळी.
टाकळी. आणि साहेब?
टाकळीलाच.
दोघं मिळून राहते?
मग दोघे मिळूनच राहतील ना.
ऐका, आता त्याची बायको गावाला राहते, तो कामाला येते, वेगवेगळे राहत नाहीत का मग?
आमचं फर्निचर दुकान आहे तिथं टाकळीला.
आमचा होम मिनिस्टर कार्यक्रम आहे. इकडे बघा, तुम्ही आऊट होता आता. रेडी? तळ्यात बसून घ्या. सांगितलं होतं की तुम्हाला होते. हिथलं उडी हालायला लागली. सर का इकडं. आमचं फर्निचरचं दुकान आहे. गेले फर्निचरवाले. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
काय रामदेव बाबा आले का दुपारी? हा ना भक्तजनो, सर का इकडं, घाबरू नका. रेडी? ह्या उठवणार आहेत ह्या दोघी जणी, लक्ष द्या. रेडी? तळ्या बसून घ्या. कसे तुमचं काय आहे? नवीन मोबाईल घेतलाय बिचारे, अख्ख्या गलीत फिरायला लागले. मग तो क्लोजअप घेतोय, त्याच्या समोर मोबाईल घेऊन. रेडी? कुठं बशी आलतो? हा इथं सारखं. वहिनी, तुमचं कधी लग्न झालं?
4 वर्षापूर्वी.
4 वर्षापूर्वी. काय प्रगती?
एक मुलगी आहे.
चांगली आहे की प्रगती. ह्यांना विचारलं कधी लग्न झालं, काय प्रगती? एक मुलगी झाली म्हणतात ते. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
रेडी? तळ्यात 1 2. कोण गेले? स्वाती एख्या गेल्या मोठ्या. चला लगेच खाली. फुगे केवढं फुगवायचं सांगून द्या त्यांना. चला इकडं इकडं सारखं. हाय असू दे असू दे का, मी पाडतो त्यांना तोंडावर. हां, यांच्याकडे लक्ष द्या. फळी दबली इथं. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात जावा. हां, तुम्ही नाही गेले ना? आता लक्ष द्या यांच्याकडं. तुम्ही कुठं राहता
मेहून बारेला. मेहून बारे.
आणि मिस्टर काय करतात?
शेतीकाम.
बरं, कसं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. भांडणं होतात का हो?
काय भांडणं मग होता ना,
भांडणं तुम्ही मारते का ते मारते?
दोघी मारतो
कसं आहे मोटोवर पोतलं की जोडी, दोघं मारते म्हणा.
ना, मग समान हक्क आहे ना, त्याच्यामुळे सांगितलं.
वा वा वा, दोघं मारते. बरं बरं बरं, लक्ष ठेवा बरं यांच्याकडे. यांचा कार्यक्रम झालाय म्हणून समजायचं. रेडी? मळ्यात घ्या बसून. चला इकडे. दोघं मारते तर मारूनच गेले. हा रेडी? मळ्यात बसून घ्या. हा चला गेलेले पटा पटा पटा. वहिनी सरका इकडे. फुगे फुगवा, काड्या वाटा फुटून देऊ नका म्हणावं. रेडी? तळ्यात. हा रेडी? तळ्यात. लाल साडी. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही दोन्ही पाय एकदा टाका. तुम्ही उडी कशी मारते माहिती आहे का?
मारताय.
मग बसून घ्या ना, दुसऱ्या गेममध्ये घ्या. पाय इथे इथे खेळात घ्या. इथं अगं अगं हां इकडे. त्यांच्या गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे. उगं पडलं तर कोणी घ्यावं बघत बसा. टेन्शन आलंय का?
नाही नाही.
तुम्ही कुठं होते का याच्या आधी कार्यक्रमाला? पहिल्यांदाच आहेत ना? बरं बरं, लक्षात राहील तुमच्या. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
हां वहिनी, कुठला फोन आहे?
Realme
Redmi.
Narzo.
कधी घेतलं?
3 वर्ष झालं.
चालू आहे ना तळ्यात, बरोबर? रेडी? तळ्यात. फेटा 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 गेला हा ना. हा चलो रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. गेल्या. मला हलायला लागलंय का मलाच कळ, मलाच फिरायला लागले मी. काय ह्या गेल्या का? इकडे असं, ए असं असं ये ना ग, ये ये. बिचारीनं माझ्या नवऱ्याची बायको राधिकासारखी हेअरस्टाईल केली आहे. रेडी? तळ्यात तळ्यात. आता गेले हाय की नाही? सर का इकडे उगं लोकाला कशाला गेले गेले म्हणायचं. हां रेडी? तळ्यात. ऐ तुम्ही दोघीतनं कोणतर पडणार आहे. ओके. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेलं का? हां चलो रेडी? तळ्यात.
हात धरला होता सर.
हाताला धरलं या
धरला होता हात.
गेले का? अजून खेळायचं आहे? हॅलो, मलाही तुम्हाला जावं म्हणून वाटेना हो. छान तयार होऊन आले बिचारी. रेडी? मळ्यात मळ्यात. आता जावा वहिनी, बाय. बिचारी एवढी तयार होऊन आली, कसं वाटतंय आउट करायला, है ना? क्या लगती हो अरे. रेडी? तुम्हा दोघींचा नंबर आहे. हां तळ्यात तळ्यात. हां रेडी? मळ्यात मळ्यात. कोंबडे पकडता. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हो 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 गेल्या. किती राहिले रे? गाड़ी का हुआ? नहीं नहीं, इतना होगा तो फुगे की गायब. हां तळ्यात. ताईने म्हणतं मला बोलवलंय तुम्हाला हसवायला, आणि ताईला मी सांगेन मला एकदा फुरसतमध्ये बोलवा. हे अख्खं ग्राउंड भरून आपण असा मोठा कार्यक्रम करू, 10 तास, 5ला चालू, संध्याकाळी 12ला संपणार. आणि हा एक नंबर ना, ही झलक आहे, मला फक्त झलक म्हणून बोलवलं आहे. आणि ते हर्षल भाऊसाठी एकदा टाळ्या वाजवा, त्यांनी लय रिक्वेस्ट केली बरं का ताई माझ्या, म्हणजे मी दुपारी नव्हतो ॲग्री, माझी तब्येत ठीक नव्हती, पण म्हणले नाही ताईंसाठी कराच ना ना.
रात्री 1 वाजता फोन केला, पहाटे 5ला केला, नाना पोचले का, नाना निघाले का? त्यांना भीती होती की मी येतो का नाही. 600 किलोमीटर होतं रात्री, 600 किलोमीटर जर्नी करून आलो. तुमचंही धन्यवाद भाऊ. रेडी? तळ्यात. अरे वा, हुशार झाले. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा रेडी? मळ्यात, मळ्यात. ह्या सगळ्या जणी जिंकल्या.